क्रमांक 10, आपण तयार आहात?
हो मॅम.
आपली वेळ सुरू होत आहे आत्ता.
मानवाने वाढवायला त्याचा मान, वापरले त्याचं ज्ञान, विकसित केलं विज्ञान आणि त्यातूनच उगम पावलं आपलं तंत्रज्ञान. आता तंत्रज्ञान म्हणजे काय हो? हेच आपले mobile, social media, AI, computers हेच म्हणजे माणसाने त्याचं आयुष्य अधिक सोयीस्कर आणि अधिक सोपं बनवण्यासाठी जी साधनं निर्माण केली ते म्हणजे तंत्रज्ञान. पण याच साधनांमध्ये तो इतका गुंतून गेलाय की तो या साधनांचा त्याच्यासाठी वापर करतोय की ही साधनं त्याचा वापर करतात हे त्याला कळेनासं झालंय. नमस्कार, मी स्पर्धक कोड क्रमांक 10. मी माझा विषय मांडते, तंत्रज्ञानाच्या आग्रात हरवली जीवनमूल्य. मित्रांनो, आपल्याला आपल्या ऑनलाईन फ्रेंडशी म्हणजे अमेरिकेत बसल्या ऑनलाईन एखाद्या फ्रेंडसोबत बोलायला भरपूर वेळ असतो, पण आपल्या घरी असलेल्या आपल्या आई-वडिलांशी बोलायला आपल्याला वेळ नसतो. उलट आपण त्यांना हेच सांगतो की उलट आपण त्यांना नवीन मोबाईल्स घेऊन देतो आणि सद्गुरू वामनराव पै यांनी सर्वांना शांततेने जगता यावं यासाठी जसं जगा आणि जगू द्या हे तत्व सांगितलं, तसंच आपण आपल्या स्वतःच्या पालकांना तुम्ही मोबाईल बघा आणि मलाही बघू द्या असं सांगतो. मग त्यांना असं वाटतं की या सगळ्यामुळे संवादाची गरजच राहणार नाही. पण मंडळी, जर संवादच केला नाही तर हे जग चालणार कसं? तुम्ही सगळे बैलगाडीत, सगळे नसतील या सभागृहात, तरुण पिढी सोडल्यास बरेच जण बैलगाडीत बसले असतील लहानपणी. तुम्ही कधी निरीक्षण केलं असेल तर त्या बैलगाडीत बघा, म्हणजे तो शेतकरी जो असतो तो स्वतः चारा कापून आणून त्या बैलगाडीमध्ये बांधतो, त्यावर आणि घरी घेऊन जातो. मग अनेकदा त्यावर त्याची मुलं सुद्धा बसलेली असतात. मग त्या मुलांना ना एक वेगळ्या प्रकारचा आनंद मिळतो, म्हणजे जसं गंमत असते त्या गोष्टीमध्ये की तो मोकळा वारा आणि त्या ज्या आजूबाजूच्या चौफेर गोष्टी आहेत त्या काचेच्या पडद्यातून न बघता प्रत्यक्षपणे पाहण्याची मजा ही त्यांना अनुभवता येते. सर, आता आपण आपल्या AC गाड्यांमधून फिरतो, प्रवास करतो, त्या गाड्यांची रचनाच आपल्या कम्फर्टचा विचार करून केलेली असते. म्हणजे अगदी आता आपल्याला गिअर टाकण्यासाठी सुद्धा हाताची जास्त मुवमेंट करावी लागत नाही, फक्त एका क्लिकवर गिअर सुद्धा चेंज होऊन जातात. आणि त्यामुळे माणसाला ही एकच गोष्ट नाही, अशा अनेक गोष्टी आहेत. त्यामुळे माणसाला आरामाची एवढी सवय लागते की त्याच्या आळसाचं पहिलं बक्षीस म्हणजे त्याचं वजन वाढायला लागतं. आणि मग हेच वजन कमी करण्यासाठी तो जिमला AC गाड्यांमधून सायकल चालवण्यासाठी जातो. म्हणजे बघा, आपल्या इतके हुशार फक्त आपणच असू शकतो. मित्रांनो, आपल्याकडे एका दिवसाचं काम एका तासामध्ये करून देणारे कम्प्युटर्स आले आणि अनेक लोकांनी नोकऱ्या गमावल्या, खूप बेरोजगारी वाढली. इलेक्ट्रिक वाहनांमुळे निसर्गाचं प्रदूषण होत नाही ही बाब जितकी चांगली आहे तितकीच वाईट त्या गाड्यांमुळे, त्या इलेक्ट्रिक गाड्यांमुळे निर्माण होणारा ई कचरा निसर्गाची मोठ्या प्रमाणात हानी करतो ही बाबही आहे. मोबाईल्समुळे जगातल्या कोणत्याही कोपऱ्यातल्या व्यक्तीशी आपल्याला अगदी काही सेकंदात कनेक्ट करता येत असलं तरी त्याच मोबाईल्सच्या 4G 5G नेटवर्क्समुळे निघणारे रॅडिएशन्स आहेत, त्यामुळे पक्ष्यांना प्रचंड प्रमाणात त्रास होतोय. आणि पक्ष्यांच्या काही प्रजाती आहेत ज्या नष्ट होण्याच्या मार्गावरही आहेत. आपल्याला आपण आपल्याकडे आजकाल कोणत्याही प्रकारचे स्क्रीनशॉट, व्हिडिओज, फोटोज एडिट वगैरे करून मिळतात, कसेही मॉर्फ करून मिळतात. त्यामुळे आता अलीकडे काय खरं काय खोटं हे ओळखणं खूप अवघड होऊन गेलेलं आहे. क्रीडा क्षेत्रात अविश्वसनीय कामगिरी दाखवणारे हिरे जसे आपल्याला लाभलेले आहेत आपण बघतो, तसेच व्हिडिओ गेमिंग सारख्या साधनांच्या प्रवाहात वाहून जाऊन आपलं आयुष्य उद्ध्वस्त करून घेणारे काही दगडही आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, मी असं म्हणत नाहीये की तंत्रज्ञानामुळे खूप तोटे होत आहेत, साधनांची निर्मिती करू नका, बदल घडवू नका. नाही नाही, असं म्हणणंच नाहीये माझं. अहो, संत न्यूटन यांनी त्यांच्या पहिल्या अभंगात सांगितलंच आहे, एखादी गोष्ट तशीच राहते जोवर ती कोणी बदलत नाही. ठेविले अनंते तैसेची राहते unless and until force is applied. बदल ही काळाची गरज आहे, तो झालाच पाहिजे. साधनांची निर्मिती झालीच पाहिजे, प्रगती ही झालीच पाहिजे. पण तीच प्रगती आपल्याला अधोगतीकडे तर नेत नाहीये ना, याची प्रत्येकाला जाणीव असणं हे खूप गरजेचं आहे. प्रगती आपण तंत्रज्ञानाच्या वाढत्या युगामध्ये त्या सगळ्या धावपळीमध्ये एवढे गुंग होऊन गेलोय की आपल्याला आपली तत्व, आपली मूल्य याकडे लक्ष देण्यासाठी वेळ नाहीये. तर मित्रांनो, माझं शेवटी हे एकच सांगणं राहील की सर्वांनीच म्हणजे तंत्रज्ञानाचा वापर हा केलाच पाहिजे, ती काळाची गरज आहे, पण त्याचबरोबर आपली जीवनमूल्य कुठे हरवणार नाहीत ना, याकडे लक्ष दिलं पाहिजे. धन्यवाद.
कोड क्रमांक 10 साठी लागलेला वेळ आहे 4 मिनिट 34 सेकंद.
आता व्यासपीठावरती स्पर्धक कोड क्रमांक 27 गेलेला आहे. खरंच सोनटक्के सर, खूप छान वाटतंय, कारण विद्यार्थी इतके कानटोक करून ऐकतायत की नेक्स्ट कुणाचा स्पर्धक कोड क्रमांक आहे. यानंतर स्पर्धक कोड क्रमांक 20 ने तयार राहायचं आहे. स्पर्धक कोड क्रमांक 20 उपस्थित असेल त्यांनी हात वर करायचा आहे.
हॅलो.
स्पर्धक कोड क्रमांक 27 आपण तयार आहात?
हो.
आपली वेळ सुरू होत आहे आता.
जीवन जगत असताना प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये असा एक तरी दिवस येतो की त्यावेळेस त्याला त्याच्या अज्ञान, त्याचा नैराश्य आणि त्याच्यामुळे त्याच्या आयुष्यामध्ये अंधारमय त्याचं असं आयुष्य होतं आणि त्यावेळेस तो त्या अंधाराला प्रकाश प्रकाश मिळेल या आशेतून तो बाहेर भटकू लागतो. पण आपण असा विचार कधी केलाच नाही तर हा प्रकाश आपल्याला इतरत्र कुठेही न मिळता आपल्या अंतःकरणातूनच मिळतो. नमस्कार, मी कोड क्रमांक 27 तुमच्यासमोर विषय मांडत आहे.
विषय मांडत आहे, तू स्वयंप्रकाशित हो. गौतम बुद्धांनी म्हटल्याप्रमाणे अत्तदीप भव, म्हणजे स्वतःच स्वतःचा प्रकाश बंद, स्वतःच स्वतःचा प्रकाश बना, दुसऱ्यांच्या सांगणीवर किंवा त्यांच्या आज्ञेवर वागू नका, आज्ञेवर वागू नका, आज्ञेवर वागू नका, स्वयं वागू नका, आज्ञेवर म्हणजेच स्वयंप्रकाशित होणं म्हणजे काय, तर स्वयंप्रकाशित होणे म्हणजे काय, तर आपल्या अंतरंगात ज्या शक्ती आहेत त्यांच्या ओळख करणे, त्याची ओळख करणे, त्याचा विकास करणे व त्या विकासाचा त्या शक्तीचा चांगल्या कामासाठी वापर करणे अशा. धन्यवाद.
कोड क्रमांक 27 साठी लागलेला वेळ आहे 2 मिनिट 18 सेकंद. 2 minute 18 second.
आता व्यासपीठावरती जाणारा स्पर्धक कोड क्रमांक आहे 20 आणि यानंतर स्पर्धक कोड क्रमांक 4 न तयार राहायचं आहे. स्पर्धक कोड क्रमांक 4 या सभागृहात उपस्थित आहे, त्यांनी हात वरती करायचा आहे. स्पर्धक कोड क्रमांक 4. स्पर्धक कोड क्रमांक 20 आपण तयार आहात. आपली वेळ सुरू होत आहे आता.
अखंड महाराष्ट्राचे दैवत छत्रपती शिवाजी महाराजांनी 16व्या वर्षी हिंदवी स्वराज्याची शपथ घेतली आणि ते सत्यात उतरवले. वयाच्या 16व्या वर्षी संत ज्ञानेश्वर महाराजांनी भावार्थ दीपिका हा ग्रंथ लिहून साऱ्या जगास ज्ञान दिले. यांनी एवढ्या लहान वयात असे महान कार्य केले की ते प्रेरणास्थान म्हटले. पण आजची परिस्थिती पाहता आता युवक करतोय तरी काय? पण आजची परिस्थिती पाहता आता युवक करतोय तरी काय?
वयाची तिशी ओलांडली तरी ध्येय निश्चिती नाही. आजचा युवक इतका पुढे गेला आहे की तो भारतीय संस्कृती विसरूनच गेला आहे. आजचा युवक इतका पुढे गेला आहे की तो भारतीय संस्कृती विसरूनच गेला आहे. त्याची मनस्थिती बिघडत चाललेली आहे. आजचा युवक भ्रमिक अवस्थेत जगत आहे. आजचा युवक भ्रमिक अवस्थेत जगत आहे. देशाला विकासाच्या प्रगतीपथावर नेण्यासाठी खरी गरज युवकांची आहे. पण आजची परिस्थिती पाहता त्यांच्यामध्ये बौद्धिक आणि आत्मिक जागृती झालेली नाही. त्यासाठी युवकांना स्वयंप्रकाशित व जागृत व्हावे लागेल. त्यासाठी युवकांना स्वयंप्रकाशित व जागृत व्हावे लागेल. माझे नाव प्रतीक संपत गुरव. मी RBNB college श्रीरामपूरचा विद्यार्थी तुमच्यासमोर एक विषय सादर करीत आहे. त्या विषयाचे नाव म्हणजे तू स्वयंप्रकाशित हो. आज भारत या देशाची लोकसंख्या 125 कोटीच्या वर पोहोचली आहे.
कोड क्रमांक 20, लागलेला वेळ आहे 1 मिनिट 48 सेकंद.
स्पर्धक कोड क्रमांक 4 यांनी एक चिठ्ठी काढायची आहे. आता व्यासपीठावरती स्पर्धक कोड क्रमांक 4 आहे आणि यानंतर स्पर्धक कोड क्रमांक 2 नी तयार राहायचं आहे.
स्पर्धकांनी आयडेंटिटी घालायची नाही.
स्पर्धक कोड क्रमांक 4 आपण तयार आहात? आपली वेळ सुरू होत आहे आता.
मित्रांनो, अवकाशातून एक तप्त गोळा अंतरिक्षात फिरत फिरत पृथ्वी म्हणून अस्तित्वात आला आणि कालांतराने याच पृथ्वीवरती एक पेशीय जीव निसर्ग आणि मानव जन्मास आला. हा मानव आधी केसाळ प्राणी होता, पण उत्क्रांतीच्या अवस्थेमध्ये त्याचे आधी मानवापासून मानवापर्यंत रूपांतर झाले आणि त्यानंतर प्राण्यांची शिकार, शेतीचा शोध लागणे, गुहेत राहणे, अन्नधान्याचा साठा यात प्रगती करत करत त्याने औद्योगिक क्रांती, तंत्रज्ञानाची क्रांती आणि वैज्ञानाच्या क्रांतीच्या दृष्टीनं आपलं गुहेपासून अंतरिक्षापर्यंत प्रवास केला.
पण हा प्रवास करत असताना त्याने हा प्रवास एकट्याने केला नाही, तर प्रत्येक टप्प्यावर आधी निसर्गाशी, प्राण्यांशी, वनस्पतींशी, आपल्या सहकार्यांशी, स्त्रियांशी आणि पुरुषांशी नाते प्रस्थापित करूनच केलं आहे. आणि यातूनच संस्कृती नावाची गोष्ट उदयास आली. परंतु या संस्कृतीच्या मुळाशी मानवी नाते ही प्राथमिक बाब आहे असं समाजशास्त्र सांगतं. एकूणच काय तर मानवी नात्याशिवाय सांस्कृतिक प्रगती कधीच होऊ शकत नाही. आणि व्यासपीठावर म्हणूनच विषय मांडते, नाती फार सुंदर असतात. मित्र हो, समाजशास्त्राच्या मते मानव हा समाजशील प्राणी आहे. तो शिकार समूहाने करायचा आणि आता घरे समूहाने बांधतो, सांस्कृतिक सण उत्सव समूहाने साजरे करतो. त्यामुळं मानव हा समाजशील प्राणी आहे असं समाजशास्त्र सांगतं आणि मानवी नाते ही एक सांस्कृतिक बाब आहे. मानसशास्त्राच्या मते दोन किंवा अधिक व्यक्तींमधील परस्पर संवादाचे विविध प्रकार, सामायिक केलेले अनुभव आणि भावनिक संलग्नता यांच्यातील बंध किंवा संबंध, मैत्री, रोमॅन्टिक भागीदारी यांच्यातील संबंध म्हणजे नातेसंबंध असं मानसशास्त्र सांगतं. तत्वज्ञानाच्या मते मी कोण, माझे अस्तित्व काय, माझा या भोवतालच्या जगाशी नेमका संबंध काय, या सगळ्या प्रश्नांना महत्व आहे. हजारो वर्षांच्या परंपरांमध्ये भारतीय आणि पाश्चात्य तत्वज्ञानामध्ये मानवी नातेसंबंधात याची उत्तरं दिली आहेत. माझे स्वतःशी असलेले नाते, कुटुंब, समाज आणि निसर्गाशी असलेले नाते ज्यावेळी आम्ही समजून घेऊ लागलो त्याचवेळी हे विश्वची माझे घर, सर्व धर्म समभाव, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, खरा तो एकची धर्म, या सगळ्या मूल्यकल्पना या समाजात आणि धर्मात रूढ होऊ लागल्या. खरं तर नाती ही फुलपाखरासारखी असतात. जास्त घट्ट धरून ठेवली तर गुदमरतात आणि सैल सोडली तर उडून जातात. सप्तसुरांच्या पलीकडे एखादा आठवा सूर असतो, त्याचप्रमाणे लौकिक नात्यांच्या पलीकडे एखादं अलौकिक नातं असतं. तप्त धरती आणि त्यावर विरघळणारा मृगाचा पहिला थेंब यांच्यातील सृजनाचे नाते, झुळझुळणारा वारा आणि सळसळणारी झाडांची पाने यांच्यात असणारे स्पर्शाचे नाते, समुद्र किनारा त्यावर येऊन आदळणारी आणि लगेच परत जाणारी लाट यांच्यात असणारे ओलाव्याचे नाते, अथांग आकाशाचे आणि त्यामध्ये उंच भरारी घेणाऱ्या पाखरांचे विश्वासाचे नाते, ही सगळी नाती फार सुंदर असतात. बाळाच्या चिमण्या ओठातून हाक बोबडी येते, वेलीवरती प्रेमप्रियेचे जन्म फुलांनी घेते, नदीच्या काठी सजनासाठी गाणे गात झुरावे, या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. कवी मंगेश पाडगावकरांनी बाळाच्या असणाऱ्या वात्सल्याच्या नात्यातून, प्रियकर प्रेयसीच्या असणाऱ्या प्रेमाच्या नात्यातून आणि वेलीवरती फुलणाऱ्या फुलांच्या नात्यातून वंशनिर्मिती आणि सृष्टी सातत्य या मानवी नात्यांच्या वेगळ्या रूपांचा शोध घेतला आहे.
मित्र हो, काही नाती इतकी सुंदर असतात, रेल्वे रुळांसारखी सदैव साथ सोबत देणारी, आणि अशी नाती आपण आयुष्यभर टिकवून ठेवावी असं आपल्याला मनापासून वाटत असतं. आपलं महत्वाचं नातं असतं ते म्हणजे आपल्या मातृभूमीशी. आणि म्हणून सावरकर सुद्धा अंदमानच्या तुरुंगातून म्हणून गेले, ने मजसी ने परत मातृभूमीला सागरा प्राण तळमळला. नाती नेमकी कशी असावीत, ती कशी जपावीत याचा विचार करत असताना आपल्या लक्षात येतं की मानवी नाते ही एक सापेक्ष संकल्पना आहे. बऱ्याचदा काही नात्यांना तर नावच देता येत नाही आणि म्हणूनच कुसुमाग्रज त्यांच्या कवितेत म्हणतात, नात्याच नाव फुल्या देऊ नकोस काही, साऱ्याच चांदण्यांची जगतास जाण नाही. कवितेच्या माध्यमातून तर नव्या आणि अकल्पित अशा नात्यांची निर्मिती होते. बालकवींच्या कवितेत बोटाच्या नखावर ठेवली तरी जागा उरेल, इवलीशी फुलराणी तप्त सूर्याच्या किरणांच्या प्रेमात पडते आणि कुसुमाग्रजांच्या कवितेतील पृथ्वी अमर्याद मित्रा तुझी थोरवी आणि धुळीचेच आहे मला भूषण असे म्हणणारी पृथ्वी म्हणजे निसर्ग आणि अवकाश यांच्यातील भौतिक आणि निर्जीव वस्तूंमध्ये सुद्धा नाते निर्माण करताना आपल्याला पाहायला मिळतात. सिंधुताई सपकाळ यांचे अनाथ मुलांशी असणारे नाते, बाबा आमटेंचे कुष्ठरोग्यांशी असणारे नाते किंवा राहीबाईंनी सगळ्या प्रकारची बियाणे टिकवण्यासाठी केलेली जी धडपड होती यातून त्यांचे निसर्गाशी असणारे नाते, ही सगळी नाती खरंच आपल्या मनाला थक्क करून जातात. आज जर का पाहिलं तर कुटुंबाची नाती जर का शोधली तर काय पाहायला मिळतं? आई वडील, बहीण भाऊ, आजी आजोबा, काका काकी ही सगळी मोठी कुटुंब आता राहिली नाहीत. कुटुंबामध्ये विस्कटलेपणा येऊ लागला आणि या विस्कटलेपणाचा अंत एक दिवस वृद्धाश्रमामध्ये होऊ लागला. मुलगा म्हणतो, दिव्याची वात मोठी कर, मला अभ्यास करायचा आहे. बाबा म्हणतात, दिव्याची वात लहान कर, मला झोप लागत नाहीये. आई मात्र आयुष्यभर दोघांमध्ये दिव्यासारखी जळत राहिली. आणि या दोघांमधल्या संबंधातून आपल्या लक्षात येतं, आईचं किंवा कोण्याही बाईचं एकटेपणाशी असणारं नातं, अपंग विधवा स्त्रिया किंवा नवऱ्याने सोडून दिलेल्या स्त्रियांचं स्वतःशी असणारं नातं, हे एका शब्दात जर का एका वाक्यात सांगायचं म्हटलं तर गुलजारांच्या शब्दात इतकंच, कितने अजीब है ये रिश्ते, दो पल मिलते हैं, साथ साथ चलते हैं, साथ साथ चलते हैं. दुसरं नातं पाहिलं तर कलावंताचं त्याच्या कलेशी असणारं नातं आणि भारतीय संस्कृतीचा आधारस्तंभ असणारं गुरु शिष्याचं नातं रामायणापासून ते महाभारतापर्यंत आणि आता सचिन तेंडुलकरांचं त्याच्या गुरूंशी असणारं नातं, ही सगळी नाती फार विलक्षण आहेत. पण मित्र हो, आकाशगंगेच्या तारका समूहातील कोणतीच तारका आपल्या हाती लागत नाही, तसाच या नात्यांचा थांगपत्ताही लागत नाही. तरी सुद्धा आपण वेगवेगळ्या दुर्बिणीतून या रंगीत तारकांना पाहत असतो. मानवी नात्यांचेही अगदी तसेच आहे. या सगळ्या नात्यांमध्ये मला सगळ्यात महत्त्वाचं नातं वाटतं ते एका देशभक्ताचं त्याचा मातृभूमीशी असणारं नातं, कारण त्यावेळी त्याला समाजाचे, कुटुंबाचे, संस्कृतीचे कोणतेच बंध महत्त्वाचे वाटत नाहीत आणि म्हणून सावरकरांना परत एकदा मातृभूमीस यावे असे वाटते. आणि कुसुमाग्रज त्यांच्या कवितेत म्हणतात, श्वासांनोचा वायू संगे ओलांडून भिंत, अन आईला कळवा आमच्या हृदयातील खंत, तुझ्या मुक्तीचे तयांना वेड होते परी अनिवार, गरजा जय जयकार क्रांतीचा, गरजा जय जयकार. मनपूर्वक धन्यवाद.
कोड क्रमांक 4साठी लागलेला वेळ आहे 6 मिनिट 46 सेकंद.
आता व्यासपीठावर जाणारा स्पर्धक कोड क्रमांक आहे 2 आणि यानंतर स्पर्धक कोड क्रमांक 25 नी तयार राहायचं आहे. स्पर्धक कोड क्रमांक 25 या सभागृहात आहे. स्पर्धक कोड क्रमांक 2, आपण तयार आहात?
हो.
आपली वेळ सुरू होत आहे आता.
Good afternoon, respected judges, dignitaries, all the teachers present here, and my dear friends. My code number is 2, and the topic on which I'm going to speak on is the urge of technology lost the human values. So, for the survival of a healthy society and of course the human life, values play a very crucial, very essential role. Human values such as trust, creativity, authenticity, gratitude, wisdom, love, etc. are all very important, all very crucial for maintaining the bond among the people and ultimately the society. Though the technology is very much crucial, very much essential for the growth and development, it has to be limited up to a certain level as per its need. But looking at today's scenario, it is very sorry to say that the use and addiction of more and more technology as well as the automation in each and every field is affecting the human life in very bad ways, resulting in the loss of values and ethics, which makes us truly human. In this context, a question arises in our mind. That is, in a world where technology connects us to our family, to our friends, to our loved ones like never before, why do we feel more disconnected than ever? Why? To answer this, think about how people used to communicate in the past. They would meet, sit together, and share their thoughts in hearty conversations. There was a lot of emotional connectivity between them. But today, most of our conversations happen through chit-chatting on various apps. And this wasn't enough that a new technology, a new trend has arrived. That is, artificial chatbots who talk to you, who chat to you like actual persons. Now, in this background, imagine a friend of yours is depressed and what he needs is a hug, understanding, and care. But what we are doing instead, we are just sending virtual sympathy. And hence my question is, how is our own human behavior affecting our own human values? Those days are long gone. No waiting is required today. Now you just need simple voice commands to do literally any kind of work. Technology, a humble servant, a dearest slave to humanity, has now grown to dominate our lives in ways we can't even imagine.
And here another question arrives, that is, who will shape our future, the technology or us? Well, friends, here I think that Marshall McLuhan's insight from the 1960s is still relevant. That is, we shape our tools first and then our tools shape us. Radio and TV broadened our worldview. Due to mobile devices and internet, we can work from any part of the world. And due to the advancements in the transportation facilities, we can reach to any part of the globe within a very short time. Also in schools where the children learn to think and grow, technology has taken a central stage. Children today are using iPads and tablets under the name of learning, but when we ask them to solve a simple question, a simple equation, what they do? They struggle. When we prioritize data over the wisdom, we risk creating a generation that knows everything but understands nothing. So, hence, a question arises, that is what is most important, the wisdom or the data? Also, AI, artificial intelligence. This name itself is enough to understand what is actual meaning behind it. Artificial intelligence literally means the replication of the thought processing and the data analyzing or the decision-making ability of the human beings. It can do any work assigned to it, and it can even detect the errors done by the humans in their own work and even correct them all. So if AI is involved, there is literally no need of the human brain to work. And according to the Lamarckism, that is the Lamarck's theory of the human evolution, the brain will stop working. It will become a vestigial organ just like our tailbones. And due to which we will literally become like zombies, which is very much dangerous. At last, I would like to share my own opinion on this particular topic. So, as technology is very much essential, very much important for the growth and development, but there should be some considerations made for the need, the requirement, and the adaptation of this technology. Because a country like us, where the population is very high, today we have crossed 125 crore numbers and a huge workforce is available. So we need such a technology which will accommodate all the workforce, all the people will have jobs, and hence the policy makers, that is our government, has to think about how much adoption, how much automation is actually required. Otherwise, more and more automation and more and more technology in each and every field will create socio-economic instability. People will don't have jobs, they will become jobless, and all the wealth will be accumulated in the hands of few industrialists and big shots, which will give rise to oligarchy.
Financially weakened population will be attracted towards the crimes and illegal activities for their survival, for their basic needs like food, clothing, housing, etc. And hence, all the respect will be forever lost. All the human values will be lost forever. And hence we need to constantly think, constantly remember and remind us again and again that the future is not about the technology we build, we create, we develop, but the humanity we preserve, we conserve. Thank you.
Code क्रमांक 2 साठी लागलेला वेळ आहे 6 मिनिट 25 सेकंद.
पुढील स्पर्धक कोड क्रमांक 25 पुढे यायचे. स्पर्धक कोड.